गडहिंग्लजमध्ये प्राईम लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम फोर्स फिटनेस. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आज आपल्या बरोबर आहेत श्री विजय देवणे. त्यांनी सक्षमपणे कोल्हापूर जिल्हा शिवसेनेची धुरा यशस्वीपणे आपल्या समर्थ खांद्यांवर पेलली होती.
नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतचे फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पक्षाच्या ज्या ज्या भागामध्ये आज फॉर्म भरायची प्रक्रिया आहे, आज इकडं असेल, उद्या आजऱ्यामध्ये असेल, परवा कागलमध्ये असेल, त्या त्या जागेला जाऊन पहिल्यांदा फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची. त्या प्रक्रियेसाठी आज आलो. आता इथं 2 ते 3 फॉर्म आम्ही दिलीप माने तालुका प्रमुख त्यांचा फॉर्म भरला, प्रकाश रावळ त्यांच्या पत्नीचा फॉर्म भरला. फॉर्म भरायसाठी आलेलो आहे इथं.
नेमकी तुमची आता निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय असणार आहे गडहिंग्लज नगरपालिकेच्या मध्ये?
गडहिंग्लज नगरपालिकेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फॉर्म सोमवारपर्यंत भरले जातील. सोमवारपर्यंत ज्या ज्या वॉर्डातले फॉर्म भरून जातील त्याच्यानंतर ते सगळे फॉर्म घेतल्यानंतर महाविकास आघाडीबरोबर त्याची चर्चा होईल, काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या बरोबर.
अगदी अल्प कालावधी उरलेला आहे, अजूनही शिवसेनेच्या कोणत्याच हालचाली गडहिंग्लज शहरामध्ये दिसत नाही, त्याबद्दल तुम्हाला काय सांगावं वाटतं?
नाही दिसतात की आज जर बघितलं तुम्ही 2 फॉर्म भरले तर उद्या फॉर्म भरणार. आता शिंत्रे, आमच्या श्रद्धा शिंत्रे त्यांचा फॉर्म भरणार. फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे. शेवटला कसं असते, कागदपत्र कमी जास्त हा प्रकार असतो. पक्ष सक्षमपणानं निवडणूक लढवायला सामोरं जायला तयार आहे.
शिवसेना ही निवडणूक स्वतः स्वबळावर लढवणार आहे की कुणाबरोबर युती करणार आहे?
नाही, शिवसेनेचा महाराष्ट्राच्या पातळीवर परवा यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये YB सेंटरमध्ये एक महाविकास आघाडीची बैठक झाली, ज्याला सुप्रिया सुळे हजर होत्या, त्याचबरोबर माझ्या पक्षाचे अनिल देसाई त्या ठिकाणी हजर होते, त्याचबरोबर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तिथं हजर होते. त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून युती झालेली आहे. त्या युतीच्या आधारे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मी असेल, सुनील शिंत्रे सर असतील, रियाज समंजी असतील, त्या तिथले संजय पवार साहेब असतील, रविकिरण इंगवले असतील माझ्या पक्षाचे, त्याचबरोबर तिकडून काँग्रेसकडनं आमदार सतेज पाटील, खासदार शाहू महाराज असतील आणि VB Patil हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, आम्ही एकत्रितपणे एक बैठक झाल्या. आजच्या क्षणाला आम्ही सोमवारपर्यंत संध्याकाळी फॉर्म आल्यानंतर सगळे फॉर्म आणि जागा एकत्र घेऊन त्याच्याबद्दल महाविकास आघाडी म्हणून आम्ही निर्णय केला. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार आहे.
साहेब, तुम्ही सांगताय की महाविकास आघाडी म्हणून लढणार, पण गडहिंग्लजचं राजकारण वेगळंच दिसतंय. गडहिंग्लजमध्ये भाजप, जनता दल आणि जनसुराज्यची युती झालेली आहे आणि महायुतीमधून भाजप बाजूला आहे, ते आज जनता दलाने महाविकास आघाडीमध्ये आहे. काय सांगाल?
कालच बिहारच्या निवडणुकीचा निकाल लागलाय.
महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये भारतीय जनता पक्ष काहीही करून पैसा आणि सत्ताच आणि सत्तेतनं पैसा या पद्धतीने काम करणारा पक्ष आहे. सत्तेसाठी ते हे काहीही करू शकतात. त्यामुळे त्यांनी सत्तेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सत्तेच्या आमिष दाखवून छोट्या छोट्या पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करत आहे. आज जर तुम्ही बघितला तर भाजप बिहारमध्ये आज जर बघितला तर बिहारमध्ये त्यांची संख्या कमी होती, पण आज नितीश कुमारला ओव्हरटेक करून ते एक नंबरला गेले.
भाजप.
त्याचबरोबर त्यांनी आज काय परिस्थिती आहे, आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघितला तर पक्ष फोडायच्या कामाच्या नंतर पुढच्या वेळेला त्यांनी ज्यांचा पक्ष फोडला, म्हणजे ज्या एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री केला त्यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला नाही. त्यामुळे जनता दलाने इथं समजून जायला पाहिजे की भारतीय जनता पक्षाच्या नादाला लागून त्यांचा पक्ष गिळंकृत करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करेल.
या घडीला शिवसेनेकडे कोणताही आमदार नाही, खासदार नाही आणि त्याचबरोबर जर गडहिंग्लजचं चित्र बघितलं तर शिवसेना या ठिकाणी सक्षम नाही असंच एकंदरीत वातावरण इथलं दिसून येतंय. तर येथील नगरपालिकेची निवडणूक कोणत्या चेहऱ्याखाली किंवा कुणाच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लजमध्ये लढवणार?
हा लढाऊ पक्ष आहे. हा पक्ष शिवसेना हा लोकहितासाठी काम करणारा पक्ष आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघताय पक्ष आमचा सत्तेत नाही आहे. 20 आमदार आहेत आमचे, खासदार ते साधारणपणे 9 ते 10 आमचे खासदार आहेत. पण या सगळ्या याच्यामध्ये पक्ष हा लोकांच्या विधायक कामासाठी लढत असतो. आणि गडहिंग्लजमध्ये जर म्हटला तर आदरणीय जिल्हा प्रमुख शिवसेना पक्षाचे सुनील शिंत्रे यांच्या आणि रियाज समनजी यांच्या नेतृत्वाखाली इथली निवडणूक होईल.
शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे आणि रियाजभाई शमनजी यांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सक्षमपणे लढवणार असा ठाम विश्वास या ठिकाणी सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला आहे. येत्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाची नेमकी कुणाशी युती होते आणि गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये ते कोणत्या पक्षाकडून किंवा कोणत्या आघाडीकडून ही निवडणूक लढवतात हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.